सगळी भांडी कुंडी सगळी बाहेर टाकूनच दिले ते. काय करावं तर काय बघा, हे बघा मांडणीला एक तर भांडा आहे हाय का? कना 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 आले तर तसं बाहेर भांडी दिले ती टाकून शिना. ती भांडी टाकून दिलेली मला ती बघू वाटेना. ती भांडी म्या नीटनीटकी घासून बाहेर ठेवली. काय या माणसाला करू तर काय? तुझं काय वस्तू पण नको आणि तू पण नको म्हण. आ असं फेकून देऊन शिना जात असतं काय कुठं? काय करावं तर काय या माणसाला? डोकं माझा आउट करून ठेवलंय. निघूनच जा म्हणते तर तीनदा निघूनच जा. हा कुठं निघून जावं घरदार सोडून शिना? जिथं दिलंय तिथंच मरावं लागतं लेकीला. ह्यांना काय बोलायला नेट बसते ती काय निघून जा निघून जा. असं निघून जा म्हणल्यावर प्रत्येक जण निघूनच गेली असती. बोलायला लावू नका मला उग. माझी भांडी फेकून देताय बाहेर.
चल चल निघ तू पण बाहेर. सगळा तुझा पसारा बाहेर काढून टाकलाय.
पसारा बाहेर काढून टाकलाय.
घर माझं आहे. भली तुझ्या बाजी भांडी असली तर तुझी तुझी भांडी देऊन टाकलेली. मी ज्या वस्तू घेतली ती माझ्या माझ्या घरात ठेवलेली आहे.
यो काही फ्रीज इथं आहे.
मी घेतलेला आहे ते.
आवा पण तुम्हाला झालंय तर काय नेमका?
काय झालं नाही. तुझ्या संग मला राहायचं नाही. तुझी भांडी बाहेर फेकली ती तुझी तू घेऊन जा. पोत्यात भरून घे, डोक्यावर घेऊन जा, कसं जाय तसं जा.
पण जा.
आलीत ना.
तुम्हीच हाला गेलता काळा करून तसं जावा अजून काळा करून शिना कुठं तर निघून शिना. माझ्या डोळ्या पुढं तोंड थोबाड दाखवायचं राहू नका.
का?
डोक्यावरनं पाणी चाललं किती का बसायचं माणसाचं, किती ऐकून घ्यायचं?
माझं घर आहे, तू काढणार आहे मला घरात नको. मी सगळ्याला हाकलून काढीन.
जेवढं नवऱ्याचं असतं तेवढं बायकोचं पण असतं.
कुठं बायकोचं काय नाही.
हा.
तू तसलं शानपण मला शिकवू नको.
बायको गेल्यावर कळेल की दिवसा चांगले दिसतेल्या.
गेली तर गेली, दुसरी आणीन.
गेली. दुसरी आणायची म्हणून तर मला सारखं निघून जा निघून जा. माझी अडचण होती तुम्हाला ना.
आलायचं बघ तू इथनं.
हालायचं बघ. कसं आणताय कसं राहताय तीच बघायचंय मला. मग तुम्ही निघा बाहेर घरातनं. जिकडं गेलता ना 10-12 दिवस तिकडं जाऊन राहायचं. थांबायचं नाही तर माझ्या घरात.
तू मला घरातनं बाहेर काढणार आहे कोण?
आणि तुम्ही कोण आहे मला घरातनं बाहेर काढणार?
अरे घर माझं आहे.
घर माझं आहे म्हणजे?
हा.
घराला मला दिलं नाही का माझ्या आई बापानं तुम्हाला घरात तुम्हाला बघून?
मला बघून काय दिलं?
हा.
काय दिलंय आता ते तूच मगा म्हणली.
उमरी तुमरी तर माझ्यापाशी नवा उमरी तुमरी तर माझ्यापाशी यायचंच नाही बोलायला पण.
माझ्या आई बापानं मलाच दिलंय सगळं.
समज नाही ना?
तसलं तसलं बर का, अजिबात बोलायचं नाही, नाहीतर मग काय आहे ती दाखवीन लगेच.
हा. काय दाखवताय तुम्ही?
हा.
काय दाखवताय?
गप बस.
ना मी गप बसते म्हणून सुद्धा तुम्ही काय लावलंय काय हो नेमकं?
लावलंय काय म्हणजे?
चालू काय केलंय तुम्ही?
ती डबड बंद कर.
का बंद करायचं? बघू द्या की त्यांना पण. भांडी बाहेर टाकून दिली ती ही राडा.
काय तू हा दाखवतो तुझी भांडी.
हा?
तू भरजा ठीक आहे, हालायचं बघितलं पहिलं.
भांडी फेकून द्या. काय भांडीची गरज नाही मला.
आणि तू बी येत ना, निघ पहिली पटकन.
भांडीची काय सुद्धा गरज नाही मला.
हालायचं बघ.
तसलं ढकलायचं नाही मला.
भांड्याची गरज नाही मला.
निघा इथनं बाहेर.
काय भांडी घेऊन शिना काय जायचे काय मी कुठं उरावर? आ?
काय माहिती आता, मग म्हणली माझ्या भांडी मला दिली ती, माझी माझी भांडी टाकली बाहेर.
माझ्या बाना नुसतं म्हणलं भांडी दिली ती उचलून बाहेर भांडी कना कना फेकली ती या. आ काय
मी काय एकल्याला उचललं नाही, घेऊन जातो कसं घेऊन जायचं तसं.
कपाट बेड वय.
हा.
आधी कशाला हौसा करायची, ही द्या ती द्या, लय होते की इच्छा.
लय लय दिलं तर लय ढीग लागला होता बापापाशी तुझ्या, करोडाची इस्टेट होती सगळी दिली.
आ इच्छा लय होते की तुमच्या. हा नवा इच्छा लय होते की तुम्हाला, ही पाहिजे ती पाहिजे.
हे पाहिजे आणि ते पाहिजे, काय दिलंय ते पाहिजे आणि ते पाहिजे.
माझ्या बापाने मलाच दिली, फसला माझा बाप तुम्हाला देऊन.
तर तुझा बाप गोळ्यान दूध पितोय फसायला.
बोळ्यान दूध पाजूनच तुम्ही आम्हाला फसवलं बा. केसानं गळा कापला आमचा गरीबाचा तुम्ही.
आम्हाला केसच नाही ते कधी तुमचं गळ कापाय यावं.
हा केसानं गळा कापला माझ्या लेकरा बाळाला. नीट नीटका बघताय का करताय? आ आल्यापासनं लेकर म्हणते ती नवा, आल्यापासून म्हणते ती पोरं पापा ही आणा ती आणा.
पोरं माझी आहे ती, पोरांचा विषय तू यात घेऊच नको.
आणलं का पोरासने खाय तर बोलताय नुसतं.
पोरासनी आज सांगते मटण आणणार आहे खायला.
आ मटण आणणारा जाऊन राहून शिना चांगलं वांगळ खाऊन आला आणि इथं लागला गुलाटणे हाणायला. आ
ए तसलं नकर बंद कर.
तुमचंच बंद करायचं आणि माझ्या घरातनं बाहेर निघायचं तर बस माझ्या माझ्या बेडवर बसायचा अधिकार कुणी दिला?
घे तुझा बाजा बेड घे, न्या जा तुझा तुझा
तुम्ही अजिबात ती तसं वडा धडा करायचं नाही.
उचलून घेऊन जा, माझ्या घरातनं बाहेर काढते.
हा घरातनं बाहेर काढून हे काढ.
माझं पत्र्याचं घर असलं तर माझ्या जीवाला बांगला आहे माझा माझा.
बांगला घ्या उरावर नाचा बांगला. कोण लागलं राहायला असल्या पत्र्यात?
ई उचल.
ती मी राहतीये बघा, कोण सुद्धा नाही.
हा निघा मग. हा न राहू नको, निघ बाहेर.
आला का माझ्या बेडवर अजिबात.
ये घेऊन जा तुझा बेड. हा ने जा.
तुमच्या पप्पानं दिलं की माझ्या बापानं दिलेला आहे. तसं धरून आणि वडून टाकून काय
तुझ्या तुझ्या बापाचं काय काय आहे घेऊन जा, उचलून नाही बी फेकून देऊ का बाहेर?
ए माणूस काय बिग फिगडलाय काय?
हा
डोक्याला काय झालंय?
बाहेर निघायचं बघ, बाकीचं फालतू बोलू नको, माझ्या डोक्यात शिरू नको. पहिलं डोकं माझं हल्लंय.
मी काय जर केलं ना तुम्ही तरी मी निघून जाणार नाही.
काय निघून जाणार नाही?
नाही निघून, माझी चुकी दाखवा गे. चुकी काय माझी?
बोलव की तुझ्या बाला आईला, चुकी दाखवतो की.
एक 2-3 दिवस झाला असं माणूस करतय. आईला आणि बापाला बोलव म्हणते तर आ असं पळाय पळू नका.
हम्म. ती डबड माझ्याकडे धरू नको, डबड ती माझ्याकडे धरू नको तू.
खरं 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 बोलल्यावर पळत माणूस असं खरं बोलल्यावर.
हा, असं तसं तसलं फालतू मला सांगू नको.
हा खरं बोलल्यावर माणूस नको असं पळत पळत भुई का थोडी पडती इकडं तिकडं तोंड दडवायला जागा हुडकत माणूस तोंड दडवायला.
स्वतःच झाक कुठं तर मुसकाटून घे.
स्वतःचा झाक. माझी काय चुकी आहे? तुमच्यासारखा मी घर सोडून गेली नाही 8-8, 10-10 दिवस कुठं काय केलं कुणाच्या बाला माहित.
चुकी निघाल की
हा तुम्ही
काळ केलं का आयला कुठं तोंडाला काळ लागली काय दिसत नाही. हा
कुठे गेलता 10 दिवस? तिकडं जायचं ना राहायचं, जायचं गाडीवर, तिकडच कशाला आला मग
गाडीवर गेलो होतो. आता ही माझ्या घरात गाडी आणून ठेवायची एक.
तुम्ही? हो का वस्तू काय बाहेर फेकू ना.
हम्म.
तुम्हाला मी अजून पण सांगते, जास्त रान पेटल तुम्हाला मस्त.
हम्म. पेटू दे. ती बोट खाली घ्यायचं मस्त न रेडा माझी आहे ती. तुला काय त्यातलं भेटणार नाही.
नह ती मस्त मस्त मी आज गोठलं गोठलं गोठलं, पण ती डोक्यावरनं माझ्या पाणी चाललंय आता काय.
जा बोर चालू करून त्याच्या खाली बस, म्हणजे डोक्यावर जात.
अहो ती पण तुमच्या बापानं पाडला, परत म्हणचाल माझा बोर, माझ्या बोरपाशी कशाला गेली?
मग
आ हा तीनदा मलाच म्हणते आता निघून जा निघून जा.
मग तिथं पण जाऊ नको ना, दुसरे बोर खाली जा.
कुठं जायचं निघून?
कुठं जायचं तिथं जा,
आ तुमच्या काय मी माग लागून आली का? लग्नाची बायको अशी तशी निघून जाती काय मी? आ
कसं जायचं तसं जा.
बामणाच्या साक्षीनं लगीन झालं या.
कुठला बाबून आणला होता साक्षीनं लगीन करायला?
हो का? आता ती गॅस ती लागलं ते कसं खोलायला बघते आता त्या भगुल्यात का हाय काय नाही.
हा?
हवाय मांडण्यावर काय सुद्धा ठेवलं नाही भांडी. हाय हवा इकडं काय सुद्धा कपडे ही माझी हवा तेवढी साडी तेवढी हाय नाही काय सुद्धा नाही.
कशा पाहिजे ही तर आहे, हे सगळं घेऊन जा. मला बघितलं
हाय. काय करू काय हवा काय माझी एक वस्तू ठेवणार तर निघून जा म्हण बाहेर.
काय काय नाही तुझं इथं काय ठेवायचं बी नाही, तुला राहायचं बी नाही.
आ
नाही म्हणजे नाही.
अशी निघून जाईन. माळाच्या आड गेलेलं येत माघारी, माळाच्या आड गेलेलं माघारी येत, पण तोंड परत दिसणार नाही माझं, ध्यानात ठेवा.
अशी अशी पळत जा, अशी पळत पळत. कशाला मला दाखवते?
हा त्यांना गरजच नाही माझी, गरजच नाही तुम्हाला माझी,
हा, आम्ही आधीच सांगितलंय 17 तुला रिकाम आहे का सांगायला?
गरजच नाही तुम्हाला माझी.
काय तुझी गरज आहे?
काय बोलायचं ह्या माणसाला? माणूस पाक ही झालेला आहे, बोलण्याच्या परिस्थितीच्या बाहेर गेलेला आहे माणूस ही, म्हणून तर असं तोंड दडवतंय, बाहेर निघून जातंय.
ए, तोंड दडवतोय, तोंड दडवतोय, काय केलंय काय?
हा खरं बोलल्या तोंडच दडवताय तुम्ही.
हा, काय केलंय?
मला ढकलायचं काय?
निघायचं बघ बाहेर तू.
मी नसते निघून जात. मी माझी चुकी दाखवाय का आहे मग जाती? चुकी नाही माझी, मी का निघून जाव?
चुकी दाखवाय काय? कितीदा चुकी सांगायची तुझी?
आ
उठले सुटले शंका घेती, उठले सुटले शंका घेती.
तुम्ही हाय त्या मागचं म्हणून तर शंका घेतली.
येते काय माहिती संग बघाय तू?
मला कशाला तुम्ही जावं काळा करायला, कुठं जायचं तिकडं बघायला आणि करायला कोण रे करा आम्हाला?
मग
मग लेकरं बाळा घरात गुरा ढोरा आहे ती, आम्हाला काम आहे ती. मग हा निघून गेल्यावर मग पाठी बांधून द्या चाल घेऊन शिना, निघून जायची वाट बघताय.
एवढं पटर पटर चालतंय म्हणल्यावर त्या टायमाला ह्याच्यात कशाला चालतोय? मी सगळं नेऊन देऊ दे, तुला काय घेणं देणं?
हा हालायचं बघायचं, थांबायचं नाही का?
तुझं काय आहे का? तू निघ बाहेर पहिली.
तू निघ बाहेर, तुम्हाला दावतील नमुना कसा असतोय ती. तुमची लय झाली नाटक.
काय नमुना दाखवणार आहे, नमुना दाखवणार आहे. निघायचं बघ बाहेर.
कोण जातंय कोण राहतंय मला पण तीच बघायचंय.
मी एक एक फेकून देईन बाहेर, गपचूप घेऊन जाणार तर
काय तुमच्या पप्पाने आणलंय का फेकून द्यायला?
तुझ्या बाज आहे ना, घेऊन जा. हे बी ओढू का?
ती जर मोडलं तर काय होईल परत मला माहित नाही, तुम्हाला मी सांगते या.
हा, काय होईल? काय होतंय?
तुम्ही अजून पण गप.